बातमी आहे नारायणगाव येथून. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडून दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक स्कूटर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. शिरूर लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या खासदार निधीतून इलेक्ट्रिक स्कूटर देण्यात आली. कोविडच्या संसर्गजन्य साथीमुळे गेली 2 वर्ष खासदार निधी बंद होता. यामुळे विविध विकास कामे करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. खासदार निधी पूर्ववत सुरू झाल्यानंतर खासदार अमोल डॉक्टर कोल्हे यांनी दिव्यांग बांधवांसाठी इलेक्ट्रिक स्कूटरचे वाटप करण्याचा निर्णय घेतला व त्यानुसार दिनांक 12 मार्च रोजी नारायणगाव येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर 11 दिव्यांग बांधवांना स्कूटरची चावी प्रदान करण्यात आली. स्थानिक खासदार निधी सुरू झाल्यानंतर दिव्यांग बांधवांना मदत करू शकलो व त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून मलाही आनंद झाला, अशा शब्दांत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी एडीप योजना तसेच वयोवृद्ध नागरिकांसाठी वयोश्री योजना राबवली जात आहे. मतदारसंघातील कर्णबधीर नागरिकांसाठी 3 कोटी 50 लाख रुपयांची श्रवण यंत्र देखील वितरित करण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी आमदार अतुल बेनके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, माजी आमदार बाळासाहेब दांगट, शरद लेंडे, अंकुश आमले, अनिल तात्या मेहेर, संतोष गवारी, दिनेश खेडकर उपस्थित होते. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी पाठवलेली ही दृश्य पाहूयात.
2 वर्ष MP LAD fund जो स्थानिक खासदार विकास निधी होता बंद होता आणि आधीच्या निधीमधून 11 दिव्यांग बांधवांनी मदत करू शकतो. ही खरोखर ज्याला आपण एक मनस्वी आनंद देणारी गोष्ट आहे असं म्हणतो, त्याच पद्धतीने ती आहे. आणि आमच्या संसदेतल्या सभागृह नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना दिव्यांग बांधवांसाठी सातत्यानं आता एडिपचे ज्या योजना आहेत, वयोवृद्धांसाठी वयोश्री योजना आहे, त्याचबरोबर याआधी आपण कोविडच्या पहिल्या लाटेनंतर श्रवण यंत्र वाटपाची ही मोठी म्हणजे साधारणतः 3.5 कोटी रुपयांची श्रवण यंत्राचं वाटप हे आपण केलं होतं. त्याच माध्यमातून आज 11 दिव्यांग बांधवांना या स्वयंचलित बॅटरी ऑपरेटेड स्कूटर्स या देण्याचा कार्यक्रम आज आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्या हातून तो संपन्न झाला आहे. आणि या दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, मला वाटतं की हे आशीर्वाद आणि हा दिलासा आणि या दिव्यांग बांधवांना एक पाऊल सक्षमतेनं पुढे येण्याच्या दृष्टीनं या मोटरसायकलचा नक्कीच उपयोग होईल अशी आशा वाटते.